ओम नमो नर्मदाये. अध्याय एकशे अडुसष्ट. अंकुरेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर त्रैलोक्यात प्रसिद्ध सर्वगुण संपन्न उत्तम अंकुरेश्वर तीर्थ आहे. तिथे एक महाराक्षस केवळ स्मरणाने दुःखहरण करणारे जगताचे प्राण श्री महेश्वर श्री शंकराचे ध्यान आराधना करून सिद्ध झाले. तेव्हा युधिष्ठिरने विचारले, राजा, हे राजश्रेष्ठ, तो कोण राक्षस आहे? त्याचे नाव काय आहे? तो कोणाच्या वंशात उत्पन्न झाला? हे अनघ, हे सर्व आपण मला विस्ताराने सांगावे. जे पापी अज्ञानरूपी अंधकाराने अंध आहेत ते आपल्यासारख्या दीपकासमान प्रकाशक महापुरुषाद्वारा चराचरासहित जग पाहतात. धर्मपुत्र युधिष्ठिराचे वचन ऐकून मुनिराज मार्कंडेयांनी श्री मार्कंडेयांनी स्मित हास्य करून पाप विनाशक ती कथा सांगितली. राजा साक्षात दुसऱ्या श्री ब्रह्मदेवाप्रमाणे वेदशास्त्रांचे प्रवक्ता श्री ब्रह्मदेवांचे मानसपुत्र पुलस्त्य होते. तृणबिंदू राजश्रीची कन्या त्या महात्म्याची धर्मपत्नी होती. त्यांच्या धर्मप्रसंगाने त्यांना श्रेष्ठ पुत्र झाला, ज्यामुळे वेद आणि इतिहासांबद्दल श्री ब्रह्मदेवाने दिलेले षडंग षडांग पदक्रम त्यांच्यात स्थित झाले. त्यामुळे त्याचे नाव विश्रव झाले. राजा काही काळ लोटल्यानंतर महामुनी भारद्वाजाने अतिशय आनंदाने स्वकन्या विश्रवली. महामुनी भारद्वाजाने अतिशय आनंदाने स्वकन्या विश्रवाला दिली. राजा वेद म्हणजे वेदांचे जे ज्ञाते होते, वेदज्ञ ब्राह्मणात श्रेष्ठ तो विश विश्रव तिच्यासह अति आनंदाने जसा इंद्रायणी सह इंद्रदेव तसाच विहार करू लागला. राजा काही काळानंतर विश्रावापासून उत्तम गुणांनी युक्त वैश्रवण नावाचा उत्तम पुत्र त्यांना झाला. युधिष्ठिर तोही बाल्यावस्थेपासून मौन व्रत करून सर्व जीवांना अभय देऊन परमव्रत आचरू लागला. त्यानंतर संतुष्ट होऊन भगवान श्री शंकर ब्रह्मर्षीसह श्री ब्रह्मदेवही ते तिथे उपस्थित झाले. भगवान श्री शंकराने त्याला सख्य दिले व त्यांनी त्यांच्यात कुबेरत्व जागृत केले. श्री ब्रह्मदेव म्हणाले, यमराज, इंद्रराज व वरुण राजाचा तू चौथा लोकपाल होशील. त्यांच्यात इच्छित लोकपालत्व जागृत करून ते त्वरित तिथून निघून गेले. काही काळानंतर कैकसी राक्षसीने पाताळ सोडून इहलोकात येऊन विश्रवाला पती म्हणून वरण्याची इच्छा केली.
हे भरतवंश उत्पन्न राजा, त्यांच्यापासून रावण, कुंभकर्ण व धर्मात्मा बिभीषण हे तीन पुत्र झाले. हे पुरुषोत्तम, महाबली कुंभकर्णाचे कुंभ व निकुंभ हे दोन महाबलवान व महावीर पुत्र झाले. कुंभाचा पुत्र अंकुर राक्षसांमध्ये श्रेष्ठ होता. त्याला तारुण्य प्राप्त झाल्यावर तो राक्षसोत्तम गुणाला गुणवान बिभीषणाला पाहून म्हणाला, पितामह, रक्षण करा. त्याने महातप केले. दक्षिण, पश्चिम, पूर्व आणि उत्तर सागरात जाऊन तो वीर राक्षेश्वर अंकुर श्री नर्मदा तटी गेला. तिथे त्याने दिव्य शतवर्ष अतिशय उग्र तपश्चर्या केली. तेव्हा त्या राक्षसावर साक्षात श्री शिवशंकर संतुष्ट झालेत. भगवान श्री शिवशंकराने प्रसन्न होऊन राक्षसाला वर मागण्यास सांगितले. हे उत्तम व्रतधारी राक्षस, तुझे कल्याण व्हावे. तो जो वर मागशील तो वर मी तुला देईन. तेव्हा राक्षसाने वरदाता देवाधिदेव शिवशंकराला समोर पाहून वारंवार प्रणाम करत म्हणाले, हे सुरेश्वर महादेव, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात आणि मला वर देत आहात तर सर्व जीवांना दुर्लभ अमरत्व मला द्या. त्रिपुरासुराचा विनाश करणाऱ्या देवा, या तीर्थात वरामुळे माझ्या नावाने स्थित होऊन नित्य निवास करावा. तेव्हा भगवान शंकर बदलले, जोपर्यंत दृढ चित्ताने विभीषणाचे मत व धर्म स्वीकारशील तोपर्यंत हे तीर्थ राहील. हे सांगून सर्व देवांनी पूजित श्रीशंकर सूर्यासमान प्रकाशमान विमानाने कैलासावर पर्वतावर गेले. राजेंद्र श्री शंकर निघून गेल्यावर त्या राक्षसाने विधिपूर्वक स्नान करून आचमन करून उत्तम अंकुरेश्वराची स्थापना केली. चंदन, पुष्प तसेच धूप, अस्त्र अलंकार या भूषणांनी तसेच पताका, छत्र आणि जय शब्द आदी मंगलांनी हृदयप्रिय अनेक स्तोत्रासहित भगवानाचे पूजन करून तेथे राक्षस बिभीषण होता तिथे अंकुर राक्षस गेला. न्यायपूर्वक दान, सन्मान, गौरवाने पूजित व बंधुभावाने तो अतिशय आनंदात राहू लागला. जो त्या तीर्थात स्नान करून अंकुरेश्वर नामक श्री शंकराचे पूजन करतो तो अश्वमेधाचे फल प्राप्त करतो. मांडव्यख्यात मांडव्यखातपासून श्री नर्मदा अमलकी पवित्र संगमापर्यंत श्री महेश्वराचे देवक्षेत्र आहे. मांडव्यखातच्या पश्चिमेलाच ते अंकुरेश्वर तीर्थ आहे. त्या तीर्थात स्नान करून सुचिरभूत होऊन निश्चयपूर्वक आचमन आणि संध्योपासना करून एकाग्रचित्ताने जप करावा. तसेच पितृदेवांचे तर्पण करावे. राजा, सचैल स्थान आर्द्रवस्त्र व संयमपूर्वक मौन धारण करून जो विधिपूर्वक चतुर्दशीला उपवास करून अंकुरेश्वराचे पूजन करतो त्याचे तुम्ही पुण्यफल ऐका. त्याला शतयोजनेपर्यंतचे तीर्थ तसेच पवित्र स्नानाचे दर्शन करण्याचे पुण्यफल मिळते. त्यामुळे सर्व पाप नष्ट होते. त्या तीर्थात स्नान करून जो भगवान श्री शंकरानिमित्त जे सत्पात्री विधिपूर्वक दान करतो ते अक्षय होते. हे दान हवनापेक्षा हे जे दान आहे ते हवनापेक्षा दशपट सांगितले जाते. शिवाय तप जप केल्यास त्याहूनही अधिक फल प्राप्त होते. उपवासाने ती उपवासाने तीन पट, स्नानाने चार पट फल मिळते. या तीर्थात जो संन्यास ग्रहण करतो त्याला देहत्याग करतो त्याची निश्चित निवृत्तीरहित गती होते. अंकुश अंकुरेश्वर तीर्थात मृत पावलेले कृमी, कीटक आणि पक्ष्यांनाही उत्तम गती मिळते. राजा, सर्व गुणांनी युक्त उत्तम पापनाशक अंकुरेश्वर तीर्थाचे हे महात्म्य मी तुम्हाला सांगितले. जो भक्तीने कथन केलेले या महाफलदायी तीर्थाचे महात्म्य श्रवण करतो तो निश्चितच शिवलोकात जातो आणि शिवलोक प्राप्त करतो. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील अंकुरेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे अडुसष्टावा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.